सँडी आंब्याचा रस खातो? तू पण काढतो का आंब्याचा रस? हा, आमरस बनवतो तू?
सँडीला येतो का आमरस बनवायला?
हा मग सँडी आमरस बनवतो आपला छानसा. आज मस्त आमरस आणि चपाती, भाजी, चटणी कशाची करायची?
चपाती हे बटाट्याची चटणी केली मी.
बटाट्या चटणी. ओके. आज
मी असे आंबे शिलून घेतलेत. हे लालबाग ना,
हा
लालबागचा आंबा.
सुरू केलं. स्लाइस. हां.
असं मी डायरेक्टली आता याला असं स्लाइसमध्ये कट करणार आणि हे मिक्सरला फिरवणार. असं काय कर ना. तर आता इथे आपण आंबे छानपैकी काप करून घेतलेले आहेत, धुवून वगैरे छानपैकी. तर आता इथे बघा, इथे मी घेतली विलायची पावडर, तिथे आहे साखर एक वाटी आणि दूध. दूध आपल्याला जसं लागेल तसं तेवढं तेवढं टाकायचं, जेवढा पातळ आपल्याला हवा असेल तसा. चला आता आपण ही मिक्सरला फिरवून घेऊया. एकदा याला फिरवू, नंतर साखर टाकून फिरवूया. सँडी धर, नाही, हे आधी थोडा आंबा फिरून घेतलाय, आता ह्यामध्ये मी ही साखर टाकून फिरवणार. हे ज्या चवीनुसार विलायची पावडर मी आता थोडा काढून ठेवलाय आणि ह्यामध्ये दूध मिक्स करणार आहे मी आता. मलाई पण टाकू शकता, जी दुधावरची चांगली घट्ट साय असते ना ती, त्याने पण खूप छान लागतो खायला. याला मला वाटते थोडं आणखीन दूध टाकावं लागेल.
आता चला मग या जेवायला. मस्तपैकी आंब्याचा रस, बटाटा भाजी आणि चपाती. आणि हे बघा, ह्यावरती आपण टाकूया तूप. तूप रसामध्ये खाल्ल्याने काय होतं, पोटाला त्रास होत नाही मेन म्हणजे. नाहीतर कोणाला पोटाला फुगल्यासारखं होतंय किंवा ॲसिडिटी होते, त्यासाठी आपण तूप खाल्लं पाहिजे रसामध्ये तरी. आणि पाण्याचा रसपेक्षा आम्ही हा जास्त खाऊ, आणि मला हाच आवडतो जास्त करून. चला तर या जेवायला.